बघा, ए एक काम पंचवीस दिवसात, बी तेच काम वीस दिवसात पूर्ण करतो. दोघांनी पाच दिवस काम केल्यानंतर ए काम सोडून निघून गेला, तर उर्वरित काम करण्यासाठी बी ला किती दिवस लागतील असा प्रश्न. सोडवायचा कसा? इथं पंचवीस वीस, या पंचवीस आणि वीसचा लसावी काढू. दोन्ही संख्या पाचच्या पाड्यात, पाचा पाचा पंचवीस, पाच चूक वीस. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील आणि आडव्या सारणीतील सामायिक असामायिक अवयवांचा गुणाकार. पाच पाच चार शंभर भाग हे एकूण काम आम्हाला गवसते. आता प्रतिदिन काम हा एक नवा शब्द. प्रतिदिन काम, ए एक काम पंचवीस तर बी तेच काम वीस दिवसात करतो. एचं प्रतिदिन काम किती? कामाचे एकूण भाग. ए ते काम पंचवीस दिवसात करतो, संपूर्ण काम. एका दिवसाला किती काम करतो ए? हा भाग द्या, चार भाग एवढं काम करतो. बर, बीचं प्रतिदिन काम काढण्यासाठी कामाचे एकूण भाग भागीला हा बी ते काम वीस दिवसात संपन्न करतो. एका दिवसात किती काम करतो हा भाग द्या, पाच भाग काम करतो. प्रतिदिन ए आणि बीचं काम गवसलं. गणित म्हणते की दोघांनी पाच दिवस काम केल्यानंतर ए काम सोडून निघून गेला. इथं प्रश्न मनाशी असा निर्माण करा की दोघांचं पाच दिवसाचं काम किती? दोघांनी पाच दिवस काम केल्यानंतर ए काम सोडून निघून गेला, जाऊ द्या, मात्र दोघांनी पाच दिवस सोबत काम केलं, दोघांचं दोघांचं म्हणजे ए आणि बीच पाच दिवसाचं काम. किती दिवसाचं काम? पाच दिवसाचं, म्हणून पाच गुणिला दोघांचं एका दिवसाचं काम पाच आणि चार नऊ भाग, हा गुणाकार पंचेचाळीस भाग काम दोघांनी पाच दिवसात केलं सर. आता हे काम सोडून निघून गेला, बरोबर आहे. मग काम उरलं किती? इथं उर्वरित काम, उर्वरित काम, कामाचे एकूण भाग शंभर, त्यामधून दोघांनी पाच दिवसात केलेलं काम पंचेचाळीस भाग, ही वजाबाकी पंचावन्न भाग काम उरलं. आता हे उरलेलं काम या बीला करण्यासाठी एकूण किती दिवस लागतील असा प्रश्न विचारला, म्हणून पंचावन्न भाग भागीला बी ची कार्यक्षमता, कार्यक्षमता कोणती? ही प्रतिदिन पंचावन्न भागीला हा बी प्रत्येक दिवसाला एकूण कामाच्या पाच भाग एवढं काम करतो. पंचावन्न भागीला पाच बराबर भाग अकरा न जातो, अकरा दिवस हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.